नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जीरा राईस आणि दह्याची कढी. तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चवीनुसार घेतलेलं आहे मीठ आणि जिरे. इथं तेजपत्ता घेतलेला आहे, ते मोठ्या साईजमध्ये होता त्यामुळे मी त्याचे तुकडे केलेले आहेत. विलायची घेतलेली आहेत, दालचिनी घेतलेली आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि सोबतच लसूण घेतलेला आहे. आणि कोणी कोणी लसूण याला याच्या साली बरोबरच टाकतात, पण मी साल काढून याला थोडं क्रश केलेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. तर बनवायला सुरुवात करूया. पातेल्यामध्ये घातलेला आहे मी तीन चमचे तेल. तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. आता यामध्ये हे सगळं साहित्य टाकूया आणि सगळं साहित्य टाकल्यानंतर याला छानपैकी असं फ्राय करायचं आहे. तर जिरं बाकीचे साहित्य छानपैकी फ्राय झालेलं आहे. आता यावर आपल्याला हे तांदूळ घालायचे आहेत आणि याला सुद्धा छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. यावर आपल्याला आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर यावर आपण आता गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. आता छानपैकी हा भात शिजवून घेऊया. भात शिजेपर्यंत आपण दही दह्याची कढी कशी करायची, भात शिजेपर्यंत आपण कढी बनवायला सुरुवात करूया. द कढी बनवण्यासाठी मी इथं दही घेतलेलं आहे आणि ते छानपैकी मिक्सरच्या साहाय्याने आपल्याला त्याचे गुटळं फोडून घ्यायचे आहेत. आणि हे आंबट दही आहे. मिक्सरच्या साहाय्याने आपल्या दहीच्या गुटळ्या छानपैकी अशा मोडून झालेल्या आहेत. तर यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला जाडसर हिरवी मिरचीचं वाटण. तर इथं बघू शकता मी जाडसर हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे, ते या दह्यामध्ये आपण घालणार आहोत. तर यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण घालून झालेलं आहे. आता याला छानपैकी असं एक वेळेस फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर छानपैकी असं फेटून सुद्धा झालेलं आहे. तर यावर आपल्याला बेसन घालायचं आहे. तर इथं मी अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे आणि याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर छानपैकी बेसनाच्या गुटळ्या मोडून एकजीव करून घेऊया. तर छानपैकी आपल्या बेसनाच्या गुटळ्या सुद्धा मोडून झालेल्या आहेत. आता यावर आपण गरजेनुसार घालणार आहोत पाणी. म्हणजे तुम्हाला किती पातळ हवी कढी आणि किती घट्टसर हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालूया. आणि यामध्येच आपल्याला चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि हळदी पावडर.
चवीनुसार मीठ, हळदी पावडर. तर याला एकजीव करून घ्यायचा आहे असं छानपैकी. तर मस्तपैकी असं आपला एकजीव करून झालेला आहे. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. तर फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी जिरे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि राही घेतलेली आहे. राही किंवा मोहरी म्हणतात त्याला. तर आपण आता तडका द्यायला सुरुवात करूया. कढईमध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल सुद्धा छानपैकी तापलेलं आहे. तर आपल्याला सर्व प्रथम इथं आपल्याला जिरे, मोहरी आणि लसूण घालायचं आहे. तर जिरे, मोहरी, लसूण आपला घालून झालेला आहे. या स्टेजवर आपल्याला घालायचा आहे भरपूर सारा कढीपत्ता. हे मिश्रण कढईमध्ये घालायच्या आधी याला छानपैकी असं फेटून घ्यायचं आहे आणि नंतरच हे फोडणीवर घालायचं आहे. तर छानपैकी असं फेटून झालेलं आहे आणि इथं बघू शकता तुम्ही लसण, जिरे, कढीपत्ता छानपैकी फ्राय झालेला आहे. आता आपण यावर हे फोडणीवर मिश्रण घालणार आहोत. तर या स्टेजवर आपण गॅस थोडा वाढवलेला आहे आणि छानपैकी याला अशी एक एक ते दोन छानपैकी अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि मस्तपैकी अशी कढी शिजून घ्यायची आहे आपल्याला. आणि कढी शिजत आल्यानंतर यावर कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. तर छानपैकी अशी कढी शिजून घेऊया. तर इथं बघू शकता छानपैकी आपल्या कढीला उकळी येत आहे आणि कढई तर इथं बघू शकता छानपैकी आपल्या कढीला अशी उकळी आलेली आहे आणि रेडी झालेली आहे आपली कढी. तर आता या स्टेजवर आपल्याला घालायची आहे यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर. तर कोथिंबीर घालूया, म्हणजे कढीला अजून छान असं अशी टेस्ट येईल.
तर इथं बघू शकता आपला जीरा राईससुद्धा तयार आहे आणि अतिशय छान असा झालेला आहे, सुटसुटीत आणि मऊसुद्धा झालेला आहे. तर इथं बघू शकता कढीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर आपण सर्व करून घेऊया. रेडी आहे आपला जीरा राईस आणि कढी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.